भविष्य सांगणार, खरं खरं सांगणार आणि भविष्य सांगणार. चल बालका. अरे तू बालका नाही, तू खलीचा बारका भाव आहे.
काय?
खलीचा बारका भाव. जाऊ दे. हा, डोळा मिटा.
हम्म. हो, काय लावलंय रावी?
अहो ते असतं, ती जरा असतं, तुम्ही लक्ष देऊ नका त्याच्याकडं. भविष्य बघायचे ना?
हा.
हा. बालका, तू काम कुठं करतो?
स्टँडवर.
तुझं कामाचं ठिकाण टोल नाका आहे.
हा.
टोल नाका, ते डब्बा घेऊन जायचं तिथं.
काय आपण कसं म्हणताय राव?
डब्बा डब्बा डब्बा.
कसला डबा?
आता तुला जाऊ दे. पेरू विकता का तिथं?
हा.
पेरू परत काय काय विकतात ना तिथं टोल नाक्याला?
हा हा.
ती. आणि तुझ्या तोंडाचं काम मोदी सरकारने केलं नाही का?
अहो पहिलं चांगलं होतं, आता आता असं झालंय.
हा, ते खड्डे खूप आहेत त्यात.
ह्याचा का उपाय?
हा, उपाय का?
ह्याच्यावर उपाय काय?
हा उपाय सिमेंट भरत्यात थोडं.
सिमेंट असते का राव? तोंड खराब होईल ना.
कसं खराब व्हायचं आहे? सिमेंट लावलं, प्लास्टर करून घे ना तू.
एक तर सांगा दुसरं डॉक्टर बिक्टर काय जा म्हणून.
डॉक्टर तर आता, डॉक्टर तर सध्या मीच आहे आता. काय
तुमच्याला सांगा उपाय काय तर मग.
तू खातो काय?
हा.
खातो काय?
मी होय?
हा.
काय खातोय बाबा, घरचं खातोय मी.
घरचं काय? खरं सांग बालका.
खरंच घरचं खातोय मी, दुसरं कुठलं खात नाही.
खरं म्हणूनच एवढा हे आहे तू. खरं खात नाही ना बाहेरचं काही?
नाही नाही.
नाही ना?
नाही नाही.
मिशा का फुटले नाहीत तुला? दाढ
आज बारका आहे ना, बारका आहे अजून.
केवढा आहे तू?
बारका आले, मोठा नाही मी.
बारका म्हणजे केवढा?
आता सातवीला आहे मी.
काय?
हा, सातवीला.
सातवीला?
हा. या तब्येत असल्यामुळे तसं मोठा वाटतोय मी.
अरे लका, मला तर वाटला तू कुठनं माणूसच आला, कुठनं मोठा लट.
माणूसच आहे मग मी.
बारक पोरग तर हाय म्हणतोय तू.
मग आता माणसाला माणूस म्हणणार ना मी.
तू म्हणला ना आता सातवीला आहे, माणसाला माणूस म्हणणार म्हणजे काय? तुझं काय कळलं ना मला.
मग काय मी जनावर बिनावर आहे दावा? माणसाला माणूस म्हणणार ना मी.
जनावर ना तर काय हत्तीच आहे की मोठा लट.
काय म्हणला?
आ, माणूसच आहे म्हणलं रे पोरगा मोठा.
काय? माणूसच आहे मी.
मी दहावीला आहे आता.
काय हो?
हा, ती हाईट असल्यामुळे ते मोठा माणूस वाटतो मी जरा.
दहावीला? तुम्ही काय कुठल्या देशा बिशा होता काय?
नाही, इथंच होते.
मग
काय ते आता गावाचं नाव आठव ना मला, पण लांब होतो लय आहे.
तुमची हाईट कसं काय बारकी मग?
बारके आहे व्हय?
मग
बारके आहे.
नाही राव, माझ्यापेक्षा मोठी आहे.
हा, मग मोठा मोठ्या एवढे राहणार मी.
बरं.
दाखव भविष्यवाणी राहिली ती. तू टोल नाक्यावर काम लाव आता.
का?
तिथं कामाची तुला जास्त गरज आहे.
मला?
हात पण जरा दणकट आहे तर.
बरे.
भारी राहणारच की मग.
जाऊ दे, चला नेक्स्ट. चला चला चला. अरे दक्षिणा, जाऊ दे, चला बोल बालका.
माझं जरा काम करायचं काहीतरी. मला मोठं बनवायचं हो जरा.
काय करू? काय मोठं?
म्हणजे मोठा बनवायचं तुमच्यासारखा मला.
मोठा बोरमिटा खा ना मग.
राव खातोयच की मग, रोज खातोय आता, तरी पण मोठं व्हाय नाही. तुम्ही सांगा ना उपाय काहीतरी.
पैशानं मोठा का उंचीनं मोठा?
उंची न व पैशानं पण आणि उंचीनं पण. असं जरा हिरो व्हायला पाहिजे मी.
तू किती वेळा आहे?
हा, आता हे दुसरीलाच आहे.
किती वेळा आहे तू? मग आता पैशाचा बाता करतो काय? आ
अहो मग तुमच्याकडे कशाला आलो या?
तुझ्या घरी आई बाप नाहीत का?
हाय ती ना. मग तुम्ही आता इतक्या उशीर इथं कशाला बसलाय? काय करताय तुम्ही इतक्या उशीर इथं?
भविष्यवाणी बघायची का तुला?
हा बघा मग.
बीट खात जा रोज, रक्त नाही अंगात. तुझी भविष्यवाणी कळ ना मला काय.
बीट?
बीट आणि बीटच खातेत ना रे रक्ताला.
ए अरे काय वीट खाऊन मारतो का?
बीटानं बाळा रक्त वाढतं.
बीट? अरे मला काय कळना, तू कसली भाषा बोलतोय नेमकं?
अरे तर बोलतोस आ शाळेत ना
अरे मग
हो, जाऊ द्या हो, बारकाय तुम्ही सांगा फक्त, तुम्ही सांगा.
बा. हा
हा. ए काय करतोय हे?
अहो त्याशिवाय कळत नाही हो,
अरे मग असलं थुकतोय बिकतोय का?
त्याशिवाय भविष्यवाणी कळत नाही.
हा
तू आयुष्यात कधी उंच होऊ शकत नाही.
का?
बायको तुला,
आला का मी आता शिक दुसरीलाच आहे, मला बायको पण नाही.
अरे मग बायकोचं काय पडलंय तुला?
मग आता तूच म्हणतोय की बायको
बुटका राहशील बाळा.
बुटका का तुझ्याकडे कशाला आलोय मग मी?
मग एक उपाय आहे,
हा काय?
तू जा जा आणि आई बापासमोर नाक घास.
नाक?
हा नाक नाक नाक.
अरे नाक आधीपासून सुटतंय माझं.
अरे नाक असं, आता हे आई बाप आहे तुझे, असं जायचं न असं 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 नाक घासायचं.
हा म्हणजे पुटू आमचा का ना?
गाणं नाही रे, गुन्हा म्हणतात त्याला, गुन्हा.
हा तीस तीस.
हा तू काय नंदी बैलावान्या मान हलवतोय असं असं.
नाही नाही, तुमचं चालू आहे, बोला की तुम्ही, माझा काय संबंध आहे?
तुझी पण बारी आहे, थांब. हा काय म्हणतो तू?
मला उंच करायचे मग त्यांना सांगतोय राव, तुमचं काय ध्यानात राहतंय मग इतकं उशीर बसून.
उंच. थांबा थांबा, कालवा करू नका, थांबा.
हा
नाराज होऊ नका.
हा नाही होत. ए यार, मग आता काय करतोय तू? शॅम्पू असण्यावर हे अला का काय करतोय तू? थुकतोय का ह्याला सांगला का?
अरे महाराज, तसं का थुकता अगोऱ्याने माणसांच्या अंगावर?
तुला भविष्यवाणी बघायची आहे का?
बघायची की मग, तसं का थुकता हातावर एकामेकाच्या?
त्याचा पण नंबर आहे.
अरे मला डिस्टर्ब करू नका रे,
डिस्टर्ब तसं थुकू नका की तुम्ही.
मग तुम्ही आता थुकतायच,
तसं का थुकताय?
थुकू नका म्हणजे काय?
मग थुकताय का तुम्ही?
त्याशिवाय रेंज येत नाही ना.
अरे रेंजला का मग आम्ही थुकल्यावर सुद्धा घेत ना रेंज.
तू महाराज आहे का मी महाराज आहे?
तुम्हीच आहे व.
हा. एकदा तुरू बोलतोय, एकदा का काय आवाजावर बोलतोय.
तू काय लय मोठा आहे काय मग? तुला आवाजावर
हा.
तू किती वेळा आहे?
बोलायला.
किती वेळा तू?
नववीला आहे मी.
अला का हिथंच भस्म करेन.
तसलं बोल नका हो महाराज.
हा, तसलं बोल नका.
नका तसलं बोलू. भविष्य बघा आलोय, सांगा की तुम्ही भविष्य.
भविष्य थांब, त्याच बघतोय.
ए गबस. ए ती बघा, आम्हाला उशीर झाला आणि शाळेत जायचंय.
बालका, तुझी जी मोर्चे दात पडलेला आहेत ते कधीच येऊ शकणार नाही.
हा. अरे आता तर आला की थोडा.
ते थोड्याच्या खाली आता येणार नाही.
अरे येतोय बघा, दोन आला की.
आणि त्याच्या खालचा आणि दोन तुटलं ना.
ती यायचा राहिला, थोडा उशीर थांबा ना जरा.
आता हे हे पडला की हे पडणार आहे तुझा.
कुठला?
तुला दाखवू का आता कुठला आणि काय?
मग दाखवा ना.
हा.
इथला जरा हलतोय आता हे.
हा, तुम्हाला सांगतोय मी खरं खरं.
अहो मी बारकाचा आणि बारक्याचं दातच पडतात की.
तुला बोलायचं कसं कळतंय एवढं?
कसला बालक आहे?
बालका नाही, मी महाराज आहे बाळा.
मग तेच की महाराजच.
हा.
कसला आहे तुम्ही? तुम्हाला येतं का जरा शाळेतलं येतं का? हा.
काय येतं का म्हणजे?
अल्ला का मॉनिटर आम्ही शाळेतला. तुला काय येत ना आणि दुसरीला असं.
कोण येतं? बरं, एक दोन म्हण.
एक दोन एक, एक दोन, हा एक दोन.
अरे, एक दोन 10 पर्यंत.
एक दोन 10.
तो
अरे मग आता तूच म्हणतोय की एक दोन 10.
अरे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 म्हण ना तू.
1 2 3 4 5 6 7 8 9
तुम्ही म्हणा बरं 10 पर्यंत.
आ,
10.
तुम्ही म्हणा की 10 पर्यंत.
आता काय म्हणलं?
काय म्हणलं?
1 2 3 4 5 6 8 9 10.
हो.
7 कुठं गेलं?
आ,
सात सोडलंच बघ ह्यांना.
7 कुठं गेलं?
7 मी पायात ठेवले.
कुठं 7?
मग का ना ते सात तुम्ही का पायात ठेवलंय महाराज कशामुळे आहे?
तुला भविष्यवाणी बघायची सोड.
हा मग बघा लवकर.
हा, तोंडाला किती खर्च केला महाराज होय?
आणि नाराज नाही ना होणार.
अरे तुम्ही बघा तरी की आधी मोर्चच बोलायला लागले काही लय.
ते स्वप्न.
बारके लेकराचं काजळ लावून आलं ते महाराज.
कोण म्हणलं?
मग ती कपाळाला काय
काजळ नाही तर
ते
लागलं?
काय आहे ते?
दुबईवरून आणलेलं आहे मी ते काजल.
अयो दुबई.
कुठलं रुपयाचं, 3 रुपयाचं बारक्या लेकरांचं.
3 रुपयाचं. तुला भविष्यवाणी बघायची का?
बघायची बघायची बघायची.
बघायची असली चालली.
नाही नाही, सॉरी सॉरी, बघायची बघायची बघायची, तेवढं करा.
हा.
सांगा
ए चल रे.
लगा.
सांगा सांगा.
ए माझी नीट बघ आणि
बघित.
बारकाय ओ बारकाय.
नीट बघ माझ्या आणि तू काय नुसतं मोठाडपणा बोलायला लागला.
दक्षिणा टाकाय लागेल.
कुठला?
दक्षिणा.
कुठला दक्षिणा?
अरे दक्षिणा दक्षिणा.
अल्ला का मी दुसऱ्याला आहे कुठे पैसा बघ.
शिळी चपाती आणतो का घरनं जाऊन?
हा.
शिळी चपाती घेऊन ये घरनं जा, त्यांना देऊन टाक तेवढी दक्षिणा म्हणून.
हा तेवढी बस का तेवढी पण भरते का तेवढे?
का माझ्या घरनं, का माझ्या
तुम्ही बोलताय तर माझा मग झाला, मग चला.
आओ आओ उठा उठा उठा.
घरनं आणू?
तुम्ही बोलायच लागलाय तर माझा झोपायचा टाइम व्हायला लागला इथं.
आ तुम्हीच मोठापणाचं बोलताय तर. हा झोपायला तुम्ही उलट लय उशीर जागलं पाहिजे.
हा. का?
मग तुम्ही बालक आहे ना?
बालका नाही रे.
महाराज आहे
बालका नाही.
अय उरका महाराज लवकर, माझे बघायचे.
तिथे.
हा.
हो का, आणखीन एक कस्टमर वाढले.
चल.
बघा की बघा ते, या या या.
आव.
ए माझी
अहो ते बोलाय घाम पडला मला किती.
आमचा अहो नाही नाही म्हातार बार काय. अहो तसंच आहे ते असं.
चांगले मोटरपणानेच बोलायला लागलेले.
हो का
अरे बस महाराज भस्म करल तुला, नीट बोल.
बालका, ते गुंडी लाव. छातीवर खूप जास्त केस आहे ते मी सांगेन तुला.
मी काढू का?
अरे तू मध्ये बोलू नकोस रे.
होय होय.
मग असं तुम्ही
डेंजर महाराज.
तुझ्या घरी शिळी
ए तुला इथं बसलो का रे ना मी?
Sorry sorry.
Maharaj सांगा, महाराज महाराज सांगा.
अहो ती मोठं करायचं राव मला तुम्ही तर.
तू
अरे तो काय लागले तर महाराज कसलं महाराज जायचं
हो महाराज काय विषय ना? औषध असेल त्यांच्या तोंडात, औषध असतं.
ते इथं ठेवलंय.
तोंडात औषध
हा.
आणि दिवस कसं बोललं मग कसलं किल्ल्यात रावतात.
दात घासत नाही काय महाराज?
ए तू तू चल निघ रे, निघ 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 निघ, तू तू निघ.
नाही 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 नाही, चुकलं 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 चुकलं.
नाही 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 नाही, राहू द्या बघा जोड.
हा
हा.
तू शाळेत मॅडमला उलट बोलतो.
माराव माहित कुठलं ना
कोण तुमचा भाऊ आहे काय?
हो बाबा.
शाळेत उलट बोलतो मॅडमला.
मॅडमच नाही तेव्हा त्याला सर आहे.
सर आहे तर राव मला कसलं तुमची भवानी आहे.
भावानी नाही हो.
मग काय? हा महाराज तुम्ही कसलं
म्हणून
भविष्यवाणी
महाराज?
सांगतोय
भविष्यवाणी हा
हा भविष्यवाणी.
भविष्यवाणी. हा होय मन बरं एकदा.
भविष्यवाणी कसली आहे तुमची?
हा तू शाळेत पोरी जास्त बघतोस.
ए यार काय येडा आहे काय?
अभ्यास कमी पोरी जास्त.
ए यार तू येडा.
असू शकतंय बरं का, पण नाही भविष्यवाणी खरी आहे त्यांची.
अरे कसला आहे, कसला महाराज आहे?
भविष्यवाणी दिसतोय तुम्ही ह्याला खूप भेता.
कोणाला
ह्याला ह्याने जास्त कांड कांड केलेलं दिसतंय तुमचे.
करते तो अधून मधून महाराज. महाराज राव भविष्यवाणी खरी निघते राव तुमची.
हा महाराज पण मतदान मोठापणाचं बोलतात लय.
तुला हाकलो का मी?
महाराज बघावं लवकर त्यातून जाऊ द्या आम्हाला.
आला शाळेत जायचे आम्हाला उरका तुम्ही लय मोठापणाचं बोलू नका.
त्याला सांगितलं ना. कितीची शाळा आहे बालका तुझी?
आजची शाळा आहे.
आज 10ला होईल बघ.
हा
10ला होईल, तुम्हाला फोन येईल बघा.
होय का?
7 वाजता शाळा असते आम्हाला, आता 8 वाजले त्या.
10ला हा 10ला 10ला होणार आहे म्हणलं ना मी.
काय काय
शाळा
झालं?
बरं महाराज थांबा, ह्याची परत बघा, हे लय फपाट पसर
ह्याची भविष्यवाणी सांगितली मी.
घ्या साईड.
असतं, ह्याची घ्या. थांबा बा इथं तो.
हा माझी बघायची बरं का.
अरे बुटे तुझे खूपच लुकडे आहेत हा, पण जाऊ दे.
आणि
लुकडे काय मग घालून घ्यायचे ते.
अयो
म्हणजे तोंडात म्हणजे असं घ्या समजून, घ्या समजून.
दात घासायचं म्हणतोय हो ते.
त्याचं पायाचं बघा की जरा काहीतरी.
नाही पाहायला कुठं काय आहे आमच्या हा असं पाय.
राहू द्या महाराज बघा, ए तोंड पण ठेवा सगळं.
डोळे झाका.
ए मागाशी म्हणलेलं बघ थुकतंय अंगावर म्हणे असला महाराज असतो वय कुठं.
औषध आहे.
जाऊ दे मग.
अ नाही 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 नाही
ओ महाराज उठा. महाराज महाराज तपश्चर्याला बसलं मग
मी तपस्या घे ना.
नाही नाही.
40-50 वर्ष महाराजची गाठ व्हायची ना आपली परत.
आ
माझं लग्न पाण्याचं बघायचं समोरचं.
लग्न नाही होणार तुझं.
बालका, तू कितवीला आहे?
नववीला.
खोटं बोलू नकोस.
मग कितीला?
तू 11वीला आहे.
कोण म्हणलं?
कितवीला आहे?
11वीला.
खोटं बोलतोस का बा?
कोण म्हणलं?
तुला दाढी मिशी नाही म्हणून नववीला म्हणतोस का?
कवा म्हणलं?
आता काय म्हणला तू?
काय म्हणलं?
त्याला सांगाव.
काय म्हणलं?
आडवं बोल नको महाराज, बस मग करते तुला.
बस मग घरी ना.
आता जाऊ द्या महाराज, सांगा पटकीरनं. आहे ना दळण आणा लावले ते मारायला आहे नाही बा, आलोय तुमच्याकडे रस्त्यावर.
तू दानातले पैसे खातोस.
कोण म्हणलं?
तू.
खातोय खातोय, खरं आहे
कवा म्हणलं?
का म्हणलं?
खरं आहे.
कोण म्हणलं?
घरी जाऊन सांगतोस की बंद आहे, पैसे पडले.
कोण म्हणलं?
त्याच्यात तू वडापाव खाऊन येतो, तुला खायचा लई नाद आहे बाळा.
खरं आहे महाराज राव.
तेवढं खरं बोललं बघ महाराज.
महाराज चुकीचं नाही तर बोलत काय.
खरंच बोललं.
घरी दोन चपात्या असल्या तर शेजार कुंड दोन आणतो आणि खातो. खरंय का?
खरं बोलते ते महाराज.
हा.
तुम्हाला देऊ का आणून एखादी? त्या चारीतली एक शिळी राहिली, एक आणून देऊ का तुम्हाला त्याच्यातली?
हे असं का बोलतोय?
ए यार, बघ की.
मग आता महाराज बोक्याच लागते ना, महाराजचा अवतार बघा, वाढून गेले तर महाराज.
ए,
मला देतेत वर्ण वर्ण.
वर नाही येतात.
महाराज, मी जरा मोठा व्हायला लागलो, मला मिशी आल्या हो.
कुठं तर पडलेली पिल्लेली लाली लिपस्टिक लावली,
अरे तू जा ना.
इमानात ते महाराजला टाकते ते खाली.
हा.
अयो.
बारकी 3 रुपयावाला काजळ लावून आला महाराज, माहिती आहे का तुला?
बाथरूमची टाकी खोलते ते डायरेक्ट.
दुबई कुठं असतं सांग रे बाळा ह्याला.
दुबईला डेंजर.
कुठं असते दुबई?
माहिती आहे का तुला? दुबई पण माहित नाही म्हणलं तू कुठं.
लगा इथनं 2-3 किलोमीटर आहे. दुबई
अरे
ए महाराज बघावं नका
म्हणा लागला.
त्याला त्याला सांगा
नाही यार,
लक्ष देऊ, शांत बस
ना तुम्ही.
राहू दे, थांब, माझं बघू दे जरा, थांब.
शांत बस.
सांगा देवा.
तुला खायचा लई नाद आहे.
हाय की मग कितीचा सांगता ते एकच.
हा.
अल्ला का.
तुला जास्त भूक लागली तर तू दात घासत नाही.
कोण म्हणलं?
तू.
कवा म्हणलं?
मला कळत.
बरा बरा ऐकून घे की का, ऐकून घे.
कोण म्हणलं, काय म्हणलं तुला? मी कोण आहे?
कोण आहे तुम्ही?
गप बस तू, ऐकून घे रे गप बसून.
कोण आहे मग? कशा माझ्याकडे कशाला आला तू?
महाराज समजून
भविष्य बघा.
हा, मग मी कोण आहे?
घ्यावं महाराज, महाराज समजून घ्या.
कोण आहे तुम्ही?
हा
लगाम हा.
राजा महाराज.
मला आहे पंप पंप राहू दे.
पंप राहिला महाराजचा. हा.
हा.
विमानमध्ये राहिला.
तू डाएट करतोय का नाही? चालू आहे सध्या.
हा हा, केलाय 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 केलाय.
तरी डिग्री काय आहे, आतमध्ये जात नाही. रनिंगला जाताना तू वडापावचं दुकान दिसलं की जातो, खातो.
जातो.
हा.
नाही सहन होत मला. तुमच्या बसला असलं तर द्या की काय तर खायला, भुका लागल्या ते आता बी.
ते गुळ आहे, देऊ का खायला गुळ?
हा द्या द्या, असू द्या, द्या. काय का असं.
कसा बिनलाजी आहे तू.
मग काय झालं?
ए महाराज तापले बघ, महाराज ताप.
लगा काय झालं?
काय झालं? देत नाही का तुम्ही तुमच्या बसलं?
महाराज होतंय का नाही बघा की राव. अरे तोंडकड ठेव केला का तू?
अहो हे बोलतोय तर तेवढं काय बोलू मी आता?
अ सांगा पटकन, जाऊ द्या मला.
तू खाऊगुल्ला आहेस.
तो
ह्या मित्राचं खाल्ले की त्या मित्राचं खातोस, त्याला टाकले की ह्याला टाकतोस, त्याला टाकले की ह्याला टाकतोस.
खरं आहे खरं आहे. टाक्या आहे नुसता ती
हा.
टाक्या टाक्या.
महाराज टाक्या.
आता सध्या तुला भूक लागली, टाका टाकी बोललं तर खरंय काय बाळा?
लागली लागली, खरंच लागली.
फुकट जागा आहे. मला बघा ना फुकट जागा.
हम्म.
काय बाबा,
आई किती जरी मारते तरी पैसे मागतोस,
मागते.
पण वडापावची काय चव सुटत नाही.
नाही नाही नाही, तेवढं तुम्हाला देऊ का आणून एखादा वडापाव?
काय मला वर्ण मिळतं रे बाळा.
कोण म्हणलं?
वरनं मिक्स मिळतं महाराज, तुम्हाला नाही माहित. तू गपरे.
तू किती खावं ते कळत नाही, उलट्या करतोस, खरं आहे का नाही?
करते होते ते.
उलट करून खातो गाडी.
अरे बाळा तू गपचूप बस रे, गपचूप बस रे बाळा तू.
खरं आहे महाराजचं, खरं असतं.
महाराजांनी आतापर्यंत जेवढं सांगितलं तेवढं सगळं खोटं आहे बरं का. हा, काय नाही काय नाही,
महाराजाचं भस्म केलं तुला कळलं
मग त्यांना खरं म्हणतोय.
सगळं खोटं सांगितलंय मी कवा.
उठाय बी यायचं ना.
हो.
थांबा आता, थांबा आता, क्लिअरच आरसा असतो तिथं, कळतं लगेच.
आयु
अरे
महाराज जाऊ द्या महाराज.
आला.
अरे त्याला घाम फुटला, जाऊ द्या की.
थांबो थांबो, जीव चालला.
अरे तू हात ओढू नकोस रे.
आहो बर सांगा.
अरे
हा
तुझं करंगुळे आहे ना, त्यातलं मधलं बोट वर आहे.
हाय हाय,
कसं सांगितलं बाळा मी?
बघून बघून खाली
आता बघून सांगितलं.
बघितलं का मी?
बघून.
आता काय केलं मग तुम्ही?
अहो महाराज उठा, महाराज महाराज उठा.
आहो तसं कर नका महाराज, उठा.
अरे आणि आणि
तसं
नाही बघितलं, नाही बघितलं,
हा
तसं कर नका हो महाराज, करू तिथं सांगा पहिलं, इथं लक्ष द्या तुम्ही, इकडं
नाही बघितलं महाराज. काय
कोरड
महाराज,
बघ नका.
ह्यांच्या
काय ना महाराज कंटाळे बी देतात महाराज काय.
महाराज लय बेकार.
बोलण्याच्या नादात कोरडं पडलं ते सगळं, परत करावं लागल.
अरे बा,
ओ देवा, अहो
नाही.
देवा
सारखं तसं कर नका, जेवा लागते त्या हातानं.
रेंज जात नाही.
तुमचं ते दात पिवळं ते तसं कसं ते माझ्या हातात निबार वास आणून त्या हाताचा.
अरे ती दात पिवळं नाही सोन्याचं.
तुला तुला महाराज व्हायचंय काय?
आयो
मी बी महाराज आहे का, माझ्यात लय बेकार औषध आहे.
घ्यावे आला तुमच्या ताब्यात,
हो महाराज, झाला का त्याचं?
गपचे बस ना तू.
ए यार, मग महाराज हाणतो का तू?
महाराज तापलं, महाराज ताप,
हाणतो का तू माझी?
घ्याला ताब्यात तुमच्या.
महाराज ताप.
जाऊ द्या जाऊ द्या महाराज, माझं बघा जाऊ द्या. दळण दळण दळत आले.
अबे त्याचा थुका
उचला हा,
अरे हा
फुगू नका.
नाही थुकत बाळा,
हा सांगा सांगा पटकीन, दळण दळलंय सांग त्यांनी.
दळण अनेक नाही दळलं बाळा.
आपण
कोण म्हणलं?
त्यांची गिरण पण पडलेली आहे.
कोणी हातात लावतोय.
तुला आई खूप मारणार आहे आज.
अयो नाही, भविष्यवाणी खरी असते महाराज.
काय बोलता? खरं आहे.
वाटलंच माझी जीभ बघ.
अ तसलं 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 सांग नका
ए
काय
ओ देवा, लय बेकार.
महाराज काय जीप चाटायला लावताय का काय त्याला?
आता बेशुद्धच झालो असतो मी वासना.
बाळा, तुला खूप भूक लागलेली आहे, पण मी काय सोडत नाही.
लागली लागली की सोडा, जाऊ द्या मला, सांगा पटकीन.
भविष्य ऐकायचे का नाही?
ऐकायची की सांगा पटकीन, जाऊ द्या मला.
हा तू डाएट करतो जरा.
तो अहो
अरे
लागा डायट तर किती नाही.
एक गोष्ट तीनदा सांग नका ना महाराज तुम्ही, एकदा सांगितली ती सांगा की तुम्ही महाराज.
पहिल्यापासून सांगतो.
पडलं
चल चल मग
नाही
बघा कोरड.
हा ना
नाही नाही, सॉरी सॉरी, कोरडं नाही पडलं आहे, असं वलाय हो का, हात वलाय.
बालका. आवा
हा
यांचं पण चालतं बरं का तसं.
माझं नाही का चालू?
हा
माझं नाही चालू,
महाराजचा हात चालला की नाही?
नाही, तुम्ही
तुझं नाही रे,
माझं का नाही चालू?
आता
आमचं जुनं संबंध आहे महाराजांचा.
अयो काय बोलतो?
संबंध म्हणजे बघितलं असेल मागाय पिगाय
म्हणून तुला इतकं माहिती आहे काय की महाराज.
मी येतो रे सारखं.
हो मागा मागा महाराज, मागा आलता काय घरी?
नाही नाही नाही.
मागाय म्हणजे ती यावं लागतं एकदा फिरी घे.
थांबा महाराज, मी ह्याचं तोंडच बंद ठेवतो. बोला तुम्ही काय बोलायचं ते.
हा तुला 8वा महिना चालू आहे.
हाय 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 महाराज हाय.
कशाचा बड्डे? पुढल्या महिन्यात आहे ना? हा मग 8वा महिना चालू आहे आता.
हा हा, हाय महाराज.
हा परत दिवस दिवस किती राहिले? दिवस दिवस बड्डेचे दिवस. हा तुम्ही जाता कोणाकडे पण, त्याच्यावर बसा, त्याच्यावर बसा, गाडीवर
कोणाकडून कोणाचं
गाडीवर तरी बोलते राव, त्याचं धरा की काहीतरी तोंड.
धरलंय महाराज, धरलंय.
हा धरा, तसं हसू नका.
महाराज मग मी धरू का?
नाही महाराज, बरोबर आहे.
काय धरू का?
मग त्याला धरलं आता ती. ए सोड की लोकांचं लेकरू मरल बिलल उगाच.
बरं सोडा सोडा, बोलू द्या बोलू द्या, राहू द्या, बोलू द्या.
बरं हा, तोंड बंद
काय सांगितलं तुम्ही?
काय नाही महाराज.
काय मंत्र बिंत्र टाकलं का?
नाही महाराज.
बघा नाही तर मला तपस्या करायला लागेल परत.
नाही. नाही महाराज.
तू इमल गुटखा पण खातो वाटतं, दात पिवळे आहेत तुझं.
लय तसलं करत नाही, तसलं नाही करत का महाराज आम्ही.
नाही महाराज, ते व्यसन नाही करत.
उगा काय बी बोल ना काय नाही, कारण हाक नाक मार खाचाल तुम्ही महाराज इथं. भविष्य सांगा ना तर जाऊ द्या तिकडं पुढं.
हा नक मार म्हणजे
महाराज बोला, महाराज तुम्ही बोला.
ते तुझा महिना चालू आहे ते बघ
कोण म्हणलो?
बड्डेचा.
हो
हा तुला होती का तारीख देणार बाळा?
नव्हती नव्हती सांगितले, बरं झालं.
मग हा
तुम्हाला 3-4 रुपये देऊ का दक्षिणा? शिळी चपाती देऊ
महाराज बोला हो लवकर, तुम्ही बोला बोला लवकर बोला, माझा नंबर आहे आता.
खूप बोलायला लागला
हा
लय काय झाले महाराज मला.
वडापाव देऊ का महाराज आपला?
तू, खूप टाळ्या वाजवतोस कार्यक्रमात.
हा महाराज, हाय हाय, लय दिलदार आहे.
हा हा हा
बेंचत पैसे उधळायला घेतोस, बँजोचा आवाज आला की पळत जातोस.
<laughs> घेतो
हा, तेवढा नाद आहे आपल्याला.
आहे ना? बँडवाल्याच्या तोंडात उडून पळून न्यायचं, खरं आहे का ना बाळा?
हा तसलं आहे. हा हा, त्या दिवशी तुम्हाला बघितलं की तिथं पैसे उचलत होता तिथलं बँच समोरचं.
आहे ना?
महाराज. महाराज घ्या, रिपीट घ्या. हा घ्या घ्या लवकर बोला लवकर.
हा घे लवकर, घे घे लवकर.
शेवटचं 1 मिनिट राहिलं आता तुमच्यात.
तेवढा
ए हात लावून थांब 2 मिनिटं.
तुझं भविष्य संपलं रे.
संपलं
हा तेवढे संपलं म्हणजे जर लग्न झालं तर खूप अवघड.
तुझा हात कामावून गेला.
का हो महाराज?
तर आता काय सांगू तुम्हाला, तुम्ही ओळखून घ्या.
अरे सर तू तस सर महाराज आता माझं बघता का
ओ मग तो
माझं
तुम्ही जाऊ शकता बालक.
महाराज? बघा गाडी आता माझं महाराज
नाही, आणि माझं माझं बघायचं थोडं.
अरे महाराजांना त्या दिवशी बघितलेलं मी बँच मध्ये.
अरे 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 महाराजच्या घरात का पडतोय तू?
बालका गळ्यात पडूनच कळलं मला तुला पोरगी नाही कुठली.
प्रेम आहे हो महाराजांवर माझं. हा हा महाराज नाही राव.
तू महाराष्ट्राचा रील स्टार नंबर 1 आहे.
हाय हाय महाराज.
खूप लोक दारात येतात भेटाय, म्हातारं येतं, पुरुष येतो, पोरगं येतं बारकं, पण पोरगी कधी आली नाही.
नाही येत महाराज.
कारण तुझ्या नशिबातच नाही पोरगी.
अयो, मग काय पोरा बरं लगीन व्हायचं माझं? मग
राईट ओळखलं, पण जरा ते जनावर आहे.
जनावर बरं.
हा, तुला करावंच लागेल ते.
महाराज, काय याडबीड लागले काय तुम्हाला?
ए.
यार नाही, खरं बोलतोय मी.
अहो, एकुलता एक आहे महाराज मी.
लय तंगवा लागला, मी जातो आपलं, लय तंगवा लागला.
हे तू थांब आता, ह्याच्या परत जा, ह्याच्या परत जा.
थांबा थांब थांबा.
त्याला खूप पाठवतो तू कुठं पण.
कुठं?
पुरींकड.
पाठवतो महाराज, पण एखादी.
पण हे कुठं करतो.
हा महाराज, करतो अहो.
हा.
महाराज, तुम्हाला कसं काय माहित राव?
असतं इथेच फिरत मी.
होय का?
हा.
फिरत बसते तर म्हणून हाय काय किती येणार त्यांच्या.
नाही, अरे फिरत म्हणजे इकडे तिकडं माझं असतं जरा ते कार्यक्रम, म्हणजे ह्याला काय म्हणते ते.
बघता काय तुम्ही?
बघत नाही रे.
फिरत फिरत.
महाराज बघा गाड्या.
तू बालका एक अशी चापट खाशील ना, गपचिप बस.
होय. महाराज मारते हा.
लगा, हा, तुला पुरी नाही.
नाहीत महाराज.
पाहुणं आलेलं जाते, मग त्यात पोरग इकडे तिकडे दिसतंय खात खात.
काय खात खात?
मग बोलणारी असतात, पण तू खात नाही ना.
हा, खात नाही महाराज, क्लिअर आहे तुमचं.
हा, बोलणारी असतात ना जरा बरं.
जरा बरा.
तुझं होणार लग्न, पण कोणा बरं?
हा हा हा. कुणावर?
ते आता आलता खल्लीचा भाव का कोणतरी, त्याच्या बरं.
कळली अल्ला का ती पोरग
ते मामाचा पोरगा आहे माझ्या.
पोरगी नाही म्हणून म्हणतोय मी. मगाशीच ओळखलेलं तुझा मामाचा पोरगा आहे तो.
कस काय महाराज कळलं राव तुम्हाला?
मी बोलत नाही, डायरेक्ट त्याला आल्यावर सांगतो.
महाराज, काय बी करा, पण माझं लगीन झालं पाहिजे बघा.
घरात असते का काय तुझ्या?
लगीन होणार,
हा.
पण गाढव सकट
आयो, म्हणजे आरती म्हणतात गाढवावर नेणार आहे तुला.
अयो, गाढवा बरं. अहो, गाढवावर चालल, पण माझं पुरी बरं लगीन व्हावं महाराज.
नसतं होत.
अहो बघा की तुम्ही बघा ना ते
का हो?
बा सुकलं.
हातावर काय. बाई.
अहो महाराज, काय रावी करताय तुम्ही राव?
थांबा, हात हात झटकू नका सो, झटकू नका हात.
थुकून थुकून थुकून.
मग आता थुकताय तुम्ही तसले जात किल्ले घेऊन.
तो मध्ये बोलतोय हा.
महाराज बघा हो, महाराज माफ करा. महाराज, रेषा किती दिसतात राव ठळक हातावरून, तुम्ही असं बोलताय राव.
ते आतमधल्या शिरा बिरा असतात का त्यातनं एंड पासन ते आता ह्यातनं तुझं त्याचं पाय दिसतात माहितीये का?
हा. कस काय? मला तर दिसेना.
एवढं केलं मला दिसत.
होय का?
हा बालका, शक्य नाही तुझं लग्न होणं. शक्यच नाही.
महाराज, तुमचं झालंय का लग्न महाराज?
ते चार मिशा आलेलं आहे ते पण गळून जातील.
माझ्या
आता शिकायला लागले त्या महाराज.
आलेत का तुला?
मग का हाय त्या की थोडे.
बालका, आता थुका माझा संपलाय, आता तुम्ही जाऊ शकता.
काय महाराज राव, थुक्यावर खेळाय का तुमचा हात थुकून सगळा दात बीत घासत जा महाराज या.
हल्ला का गणा हे व्हायला लागला, गणा लागला आमचा हात.
नाही, तूच गणलेला आहे इतका जरा.
मग आता एवढं थुकताय.